गुड मॉर्निंग गाईज. बघूया आज सर्वांची आतुरता ज्या मैदानाकडे लागली तो मैदान म्हणजे पेडगाव हिंदकेसरी मैदान. बघूया या मैदानात कुठले कुठले बैल आलेले आहेत ते मी तुम्हाला ते बैल दाखवतो. बघा, आपले या मैदानातील अपडेट तुम्हाला असेच बघायचे असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.
अय कमलेश.
अन्यथा परत लक्षात घ्या, गाडीच्या चाकामध्ये हवा राहणार नाही.
तुम्ही कुठे आले? सांगली ना? हे सांगलीवरनं आलेले आहेत आणि घरूनच जेवण बनवून आणलंय. फुल अग्रेसिव्ह दिसतोय बैल.
ज्या माणसानं प्रत्येकाच्या मनावर सन्माननीय सुनील मोरे सरकार पेडगावकर, असंख्य बैलगाडी मालक, सर्व प्रेक्षक वर्ग, व्यावसायिक बंधू, फक्त दहा मिनिटांनी जातील.
सोन्या.
गाडी क्रमांक बारा.
फुल अग्रेसिव्ह बैल दिसतोय. शरीर अतिशय सुंदर आहे. नजर धारदार. भाऊ, काय नाव आहे तुझं? नंद्या. कुठला? सस्तेवाडीचा नंद्या. मित्रा, संभा ना ह्याचं नाव? संभा ना? अजून टेम्पो येत आहे तिथं. हे याला म्हणतात खूप मेहनत लागते. शर्यत करायचं म्हणजे साधं काम नाही. चकडा उतरावं लागते, चकडा चढावं लागते. हे का अजून बैल येत आहेत अजून मैदानात. आता सकाळचे आपला टाइम झालाय, पावणे सात वाजलेले आहेत आता.
सहाला चारशे तीन, सातला तीन दोनशे तीन, आठला सातशे
मित्र, नाव काय ह्याचं? नाव काय? हा, सूर्या. हा, मालेवाडीचा सूर्या. आणि त्याला जोड, त्याला जोड.
पाचला पाचशे पंचवीस.
हा, चालेल.
सातला एकशे अठ्ठ्याहत्तर, सहाला एकशे अठ्ठ्याहत्तर, सातला दोनशे पंचवीस, आठला दोनशे अठ्ठ्याऐंशी, नऊला सातशे पंचेचाळीस आणि दहाला चारशे सात. क्रमांक दहाचा एकला चारशे, दोनला दोनशे बत्तीस, तीनला पाचशे, चारला तीनशे, पाचला एकशे अठ्ठेचाळीस, सहाला चारशे पस्तीस. आणि लक्षात घ्या, स्टेट एक नंबरचं मोठं सोडा आणि ते राष्ट्रीय बैलगाडी.
मित्रा, ही गाडी ती ना बिना ड्रायव्हरची सोडलेली. बघू शकता संग्राम अग्रेसिव्ह. मित्रांनो, तुम्ही बघू शकता पिस्टन अकरा बारा. मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो मी सर्वांचा लाडका, सर्वांचा गळ्यातील ताईज म्हणजे मुळशीचा बकासूर. बघा बकासूर आपला. मुळशी तुम्हाला त्या आराम करतात आतमध्ये. तर एक्सप्रेस बलमा.
कॉकटेल मथुर, मुंबईमधील बिंजोडचा बादशाह मथुर. मावन मैदानात सिकंदरची एंट्री झालेली आहे.